नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर लोकसभेमध्ये उत्तर देण्याचा जेव्हा वेळ आली त्यावेळेला चर्चेला उत्तर पंतप्रधान देतात, त्यावेळेला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पळ काढला. ते हाऊसमध्ये आलेच नाहीत. सगळीकडे खूप थूथू झाली. दोन हजार चार नंतर एकवीस वर्षांनी राष्ट्रपतीच्या अभिभाषणाचा धन्यवाद प्रस्ताव पंतप्रधानाच्या भाषणाशिवाय झाला. मनमोहन सिंगच्या वेळेला झाला होता, पण मनमोहन सिंग पळाले नव्हते. मनमोहन सिंगला बोलू दिलं नव्हतं, ते हाऊसमध्ये उभे होते. या तर आलेच नाही हाऊसमध्ये. सगळीकडे जेव्हा पळापळ पळापळ, पळाले पळाले पळाले, पळून गेले, पळून गेला, पळून गेला म्हणून झालं, मग जवळजवळ चोवीस ते छत्तीस तासांनी लोकसभाचे अध्यक्ष बिर्ला यांना जावाई शोध लागला. ते म्हणाले की मला त्यांच्यावर ह-, त्यांच्यावर हमला होणार आहे हे मला माहीत होतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका. जर या देशाच्या संसदेमध्ये पंतप्रधानच जर असुरक्षित असेल तर मग देश सुरक्षित कसा, हा प्रश्न विचारला जातो. यदि बिर्लांना माहीत होतं की त्यांच्यावर हल्ला होणार आहे, मग आमचं गृह खातं काय करत होतं, इंटेलिजन्स डिपार्टमेंट काय करत होते? बिर्लाजींची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे की त्यांच्यावर हल्ला होणार ही तुमच्याकडनं आलेली सूचना कुणाकडनं आली, तुम्हाला याच्या बाबतीत काय माहिती आहे? कारण लोकसभेमध्ये असं वक्तव्य करणं हे फार जबरदस्त आहे, फार महत्त्वाचं आहे. की आमच्या पंतप्रधानांच्या जीविताला हानी झाली असती म्हणून त्या, त्यांना येऊ नका असं म्हणून सांगितलं, याच्यापेक्षा दुर्भाग्य लोकशाहीचं काय असू शकतं? म्हणजे तीन महिला आक्रमक झाल्या होत्या. तीन महिला ह्या सगळ्या मागच्या जाती म्हणजे दलित महिला होत्या आणि त्या पंतप्रधानांकडे गेल्याच नव्हत्या. त्या निशिकांत दुबेने जो वात्रटपणा चालवला होता स्त्रियांच्या बाबतीत, त्याला जाब विचारायला जेव्हा ते आक्रमक होऊन त्याच्या आसनं सीटवर जायला लागले तेव्हा तो पळाला, भाग गया भाग गया म्हणून ते सगळे बोलत होते. तेव्हाच पंतप्रधान हाऊसमध्ये आले आणि तिथे त्यांनी नारे लावले. पंतप्रधानांच्या घरात समोर नारे लावल्यामुळे त्यांच्यावर हमला होऊ शकतो असं भाकीत त्यांनी केलं आणि पळ काढला. मग त्या सगळ्या फ्रस्ट्रेशनमध्ये पंतप्रधान राज्यसभेमध्ये बोलायला आले. त्यांनी राज्यसभेमध्ये उत्तर दिलं. वि-, विरोधी पक्षांनी बहिष्कार केला आणि मग ते तिथले एन डी एचे जे लोक होते त्यांच्यासमोर त्यांचं ते भाषण झालं. त्या भाषणात किती खोटं बोल बोलतात पंतप्रधान हे सगळं दूध तर दूध पाणीच्या पाणी तुम्हाला दिसेल. पंतप्रधान म्हणाले, मोहब्बत की दुकान चलाने वाले किसी की कब्र कैसे खोद सकते हैं, ये मुझे मारना चाहते हैं, ये नारे लगाते हैं मोदी तेरी कब्र खुदेगी.
कोई मेरी कब्र खोद नहीं सकता. एक सौ तिरालीस करोड़ लोग की सुरक्षा मेरे साथ है, उनके आशीर्वाद मेरे साथ है. किस संविधान ने इनको अधिकार दिया कि ये मेरी कब्र खोदेंगे? ये कब्र खोदने वाले नारे देकर इन्होंने बता दिया कि इनके अंदर कितनी नफरत भरी हुई है. काय लोक सगळे इमोशनल होऊन ऐकत होते आणि सगळ्यांना असं वाटायला लागलं की राहुल गांधी, अखिलेश, ममता बॅनर्जी, तेजस्वी यादव, स्टॅलिन, शरद पवार हे सगळे एकत्र येऊन मोदी तेरी कब्र खोदेगी म्हटलं असेल बाबा. अहो साहेब खोटं बोलतात का? पण साहेबाची अतिशय एक दुखती रग होती. साहेब डिचवलेले डिवचलेले होते बिलकुल. आणि डिवचलेल्या साहेबांना कुठंतरी आपलं वेदना व्यक्त करायच्या होत्या, म्हणून त्यांनी या अभिभाषणाच्या चर्चेत ह्या आपल्या भाषणात व्यक्त केल्या. त्यांना माहित नव्हतं की लोकांकडे व्हिडिओज आहेत, कोणी नारे दिले ते. ज्यांनी नारे दिले तो व्हिडिओ पहा तुम्ही आता. हा
मोदी तेरी कब्र खुदेगी, मोदी तेरी कब्र खुदेगी, मोदी तेरी कब्र खुदेगी यूजीसी के छाती पे, मोदी तेरी कब्र खुदेगी यूजीसी के छाती पे, मोदी तेरी कब्र खुदेगी.
पाहिलात, ही नारे देणारी कोण? ही सवर्ण टोळी आहे. युजीसीच्या त्या कायद्याच्या विरोधात रद्द करा म्हणून हे सारखे घोषणा देत मोर्चे काढत होते. तिथे भाषणात, तिथे त्या मोर्चात नारे लागले, मोदी तेरी कब्र खुली. अहो साहेब, मोदी साहेब, ही घोषणा देणारी लोक कुठली? ही तुमची वोटर आहेत. याच लोकांच्या भरोशावर तुम्ही राजनीती करता. हे जे भगवे घालून फिरता यांच्याच तर भरोशावर तुमची राजनीती आहे, राजकारण आहे. तुमचा स्वतःचा कोर वोटर जो तुमचा मतदाता आहे खास ठेवणीतला, तोच तुमच्या जीवावर उठला. ते सगळं दुःख तुम्ही तिसऱ्या माणसावर म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर काढायचं. काय माणूस आहे? मोहब्बत की दुकान खोलने वाले नफरत की घोषणा कैसे दे सकते हैं? अहो साहेब, मोहब्बतची दुकान राहुल गांधीचा कन्सेप्ट आहे. जे लोकल नारे लावत होते त्यांची तर नफरतचे मॉल आहेत मोठमोठे. हिंदू मुसलमान, मस्जिदमध्ये मंदिर मंदिरे शोधणं हेच काम करत आलेत ते.
कोणाच्या दुकानाच्या वर नाव बाबा लिहिलं की ते बाबा हिंदू आहे, तुम्ही कसं, त्या मूर्खाला माहित नाही बाबा हा तुर्की शब्द आहे. तिथं हा तो लॉट आहे. आणि जेव्हा त्यांना कळलं की ज्या माणसाला आम्ही आमचा देवता मानतो तो आमच्या जीवावर उठला, तर ते तुमच्या जीवावर उठले. हे तुमच्या आपसातलं आहे. मग यात विरोधी पक्षांना कशाला, विरोधी पक्ष तर युजीसी मध्ये चुपचाप बसलाय, ना इकडचं बोलतोय ना तिकडचं बोलतोय. कारण त्यांना माहित आहे की ह्या युजीसीचं जे भूत त्या बाटलीच्या बाहेर निघालं ते भूत तुम्ही काढलं, आता तुम्हाला त्या भूताला आतमध्ये टाकायला पाहिजे. विरोधी पक्ष कशाला घाण साफ करणार? तेव्हा टोटल सगळ्या काँग्रेसच्या नावाने पावत्या फाडायच्या, बिलं फाडायची. घोषणा कोण देतंय, कोणाच्या नावावर तुम्ही इकडे टीका करता? कारण यांची हिंमत नाहीये बोलण्याची. एक संग्राम पाटील येतात, मराठी माणूस, डॉक्टर, इंग्लंडमध्ये जाऊन तिथला रहिवासी झाला, नागरिकत्व मिळालं, नावाजलेला डॉक्टर. तो काही पोस्ट लिहितो, सरकारला क्रिटिसाइज करतात आणि आपली मुंबईची महान पोलीस त्याला एअरपोर्टवरनं उचलून घेते. सोळा सोळा तास त्याची चौकशी. तो देशाला घातक आहे, षडयंत्र रचतोय देशाविरुद्ध. हायकोर्ट म्हणाले, अहो तुम्ही नुसते शब्द करू नका, काही लिहून द्या. त्या माणसाच्या विरुद्ध येलो मतलब लुकआउट नोटीस जारी केला. लुकआउट नोटीस म्हणजे तुम्ही देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही, एअरपोर्टला गेलं की लगेच तुम्हाला वापस करतात. तो मुंबईत वाट पाहतोय. हायकोर्टामध्ये गेला, हायकोर्टने ताशेरे ओढले. कशासाठी तुम्ही याला आतमध्ये म्हणजे याला जाऊ देत नाही, तुम्ही जरा सांगा. येलो लुकआउट सर्क्युलर कशाला, एल ओ सी कशाला काढला जरा सांगा तुम्ही. ही वस्तुस्थिती आहे. कोणी नुसतं तुमच्या चुकीचं विश्लेषण केलं तर त्याला तुम्ही देशद्रोही, देशासाठी घातक, समाजामध्ये भांडणं लावणारा, असे कितीतरी बारू त्याच्या पाठीमागं नावं लावून त्याचा छळ करता आणि मोदी तेरी कब्र खुदेगी असे नारे देणाऱ्यांच्या समोर उभं राहण्याची हिंमत तुमच्यात होत नाही. आणि मग म्हणतात आम्ही छप्पन इंच काशीना विश्वगुरु. कसले विश्वगुरु? गुरु घंटाल, विश्वगुरूचे गुरु घंटाल. नाही तर इतकं खोटं पार्लमेंटमध्ये त्या राष्ट्रपतीची तरी इज्जत ठेवा ज्याच्या अभिभाषणावर तुम्ही बोलताय.
पण करणार काय? दोन हजार चौदा पासून या देशात निर्लज्जता का अमृतकाल, निर्लज्जतेचा अमृतकाळ चालू आहे. शरम है की आती नहीं. बेशम बेशर्मीचा उच्चांक गाठलेली लोक जेव्हा सत्तेत बसतात तेव्हा असेच वाचाळ बोलणं सुरू करतात आणि त्यांच्या या बोलण्यामुळे लोकांना भ्रम पैदा होतो. कारण यांचं जे किट आहे, टूलकिट आहे यांच्याकडे फार मोठं, ते म्हणजे भय आणि भ्रम. भय आणि भ्रम पसरवून समाजावर कंट्रोल करायचं, सरकारवर कंट्रोल करायचं, सिस्टम्स ताब्यात घ्यायच्या, हेच दोन हजार चौदा पासून चालू आहे. पण आहेत लढणारी लोक आहेत, कारण या देशाला स्वातंत्र्य फार मोठ्या लढाईनंतर मिळालं आणि या देशावर राज्यघटना जेव्हा लागू झाली तेव्हा सामान्य माणसाला राजा होण्याचं स्वप्न पाहत होतो. त्या राज्यघटनेला पायदळी तुडवू न देणारे बरेच लोक आहेत. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत राहा.